बाबासाहेब भोपळे, विशाळगड रक्षण आणि अतिक्रमण विरोधी कृती समिती. आज कोल्हापूर जिल्ह्यातील समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेण्यात आली. पाच तारखेला शाहूवाडी तहसीलदारांनी आदेश काढलेला आहे की त्याच्यामध्ये विशाळगड हा पर्यटकांसाठी आणि भाविकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. खरं पाहता त्या पत्रकामध्ये वरतीच म्हटलं आहे की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न याच्यामध्ये निर्माण होऊ शकतो, असा रिपोर्ट स्थानिक पोलीस निरीक्ष निरीक्षकांनी दिला होता. असं असतानाही तो आदेश काढला गेलेला आहे आणि याच्यामध्ये तो पर्यटकांसाठी आणि भाविकांसाठी म्हटलं तर भाविक आणि पर्यटक ठरवण्यासाठी आपली काय नियमावली आहे का, ह्याच्या संदर्भात आज आम्ही तहसील जिल्हाधिकारी साहेबांना विचारलं की साहेब, हे ठरवणार कोण की भाविक आणि पर्यटक कोण, आणि जो माणूस गडावरती जाणार तो संध्याकाळी परत येईल याची शाश्वती कोण देणार? ह्या संदर्भात समस्त हिंदुत्ववादी संघटनांनी एक तारखेला जिल्हाधिकारी साहेबांना भेटलेही होते आणि सगळ्यांनी मागणी केली होती की जोपर्यंत विशाळगड अतिक्रमणमुक्त होत नाही तोपर्यंत विशाळगड कोणत्याही परिस्थितीत सुरू केला जाऊ नये. तरीही इतक्या तातडीने तहसीलदार साहेबांनी कसा निर्णय घेतला, ह्याच्यामध्ये कोणाचा राजकीय दबाव आहे का, कुठल्या तरी समाजाला खुश करण्यासाठी किंवा उरसाचं निमित्त साधून हा विषय ह्या विषयाला परवानगी गडा गड खुला केला गेला आहे का, असा प्रश्न आमच्यासमोर होते. आणि याच्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलेलं आहे आणि तातडीने आम्ही मागणी केलेली आहे की विशाळगड हा अतिक्रमणमुक्त लवकरात लवकर व्हावा. ह्यासाठी स्थानिक प्रशासकीय अधिकारी असतील, तिथले पी आय असतील, त्याचबरोबर वन विभागाचे अधिकारी असतील, पुरातत्व विभागाचे अधिकारी असतील आणि कोल्हापूर जिल्ह्यात या विरोधात जेवढ्या काही संघटना हिंदुत्ववादी संघटना कार्य करतायत ह्या सगळ्यांची एकत्रित बैठक लावावी आणि विशाळगड कधीपर्यंत अतिक्रमण मुक्त करणार याची ठोस उपाययोजना आम्हाला द्यावी, असं आज आम्ही मागणी जिल्हाधिकारी साहेबांकडे केलेली आहे.
यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी नेमकं काय आश्वासन दिलेलं आहे?
ओरल ओरल हिअरिंग करणार.
जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे की पुरातत्व विभागाला ज्या काही गाईडलाईन्स न्यायालयाच्या होत्या त्याच्यानुसार त्यांनी कारवाई सुरू केलेली आहे. त्यांनी हेअरिंगही घेतलेलं आहे, ज्यांचे काही म्हणणे घ्यायचे आहेत ते त्यांनी घेतलेलं आहे. एक दोन दिवसामध्ये तो अहवाल समोर येईल आणि एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही विशाळगडावरील अतिक्रमणाच्या संदर्भात कारवाई करू असं आश्वासन आज त्यांनी दिलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.